हॅलो, मी Amruta Kore माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी आषाढी एकादशी स्पेशल उपवासाची बटाट्याची खिचडी कशा प्रकारे केली जाते ते मी तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मी दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी या ठिकाणी एक मोठा बटाटा घेतलेला आहे आणि त्या बटाट्याची साल काढून मी या ठिकाणी बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपल्याला या ठिकाणी बटाटे अशा प्रकारे लांब लांब पातळ असे बटाटे या ठिकाणी कापून घ्यायचं आहे. जास्त जाड ठेवायचं नाही, या ठिकाणी आपल्याला पातळ असे बटाटे कापून घ्यायचे आहे. त्यानंतर मी या ठिकाणी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये या ठिकाणी मी हे बटाटे टाकून त्यामध्ये एक ग्लासभर होईल एवढं पाणी टाकून आणि किंचित मीठ टाकून हे बटाटे मी थोडंसं शिजवून घेणार आहे. एक दोन तीन मिनिट होईल एवढं आपण हे बटाटे शिजवून घेणार आहोत. जास्त शिजवून घ्यायचं नाही आहे आपल्याला, थो दोन तीन मिनिटच या ठिकाणी आपले बटाटे शिजवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे चेक करायचं आहे की आपले बटाटे शिजलेले आहेत का नाही. हाताच्या साहाय्याने प्रेस करून तुम्ही बघू शकता बटाटे शिजलेले आहेत का नाही ते. आता आपले बटाटे शिजून तयार आहेत आणि आता या ठिकाणी मी बटाट्यामधले पाणी गाळून घेणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी या ठिकाणी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यानंतर मी या ठिकाणी कढईमध्ये दोन ते तीन चमच होईल एवढंसं तेल मी या कढईमध्ये टाकलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं तेल हे गरम झालेलं आहे. आषाढी एकादशीला प्रत्येकाचा उपवास असतो आणि आपल्याला प्रत्येक वेळी खिचडी खाऊन कंटाळा आलेला असतो. मग अशा प्रकारे तुम्ही बटाट्याची खिचडी करून नक्की एकदा ट्राय करून बघा. आता तुम्ही बघू शकता आपले तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये मी या ठिकाणी जिरं टाकलेलं आहे. जिरं जर तुम्ही उपवासाला खात असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल खात तर नका टाकू. आता या ठिकाणी जिरं टाकून झाले. आता तुम्ही बघू शकता आपल्या जिर जिऱ्याचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी सात ते आठ होईल एवढं कढीपत्ता कढीपत्त्याची पानं या ठिकाणी टाकणार आहे आणि एक चमचा होईल एवढं या ठिकाणी मी हिरव्या मिरचीची पेस्ट यामध्ये टाकणार आहे. आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून झाल्यानंतर पाव चमचा होईल एवढं हळद या ठिकाणी टाकून घेणार आहे. ते हळद टाकून झाले की आपण या ठिकाणी चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेणार आहोत. मीठ टाकून झाल्यानंतर आपण या ठिकाणी जे शिजवून घेतलेले जे बटाटे होते ते काप आपण या तेलामध्ये टाकून व्यवस्थित असं या ठिकाणी आपण परतवून घेणार आहोत. परतवून झाल्यानंतर आपण या ठिकाणी वरून या ठिकाणी जाडसर असा बारीक शेंगदाण्याचा कूट, जास्त जाड आणि जास्त बारीक पण नाही, थोडंसं मीडियम असं या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट बनवलेलं आहे. तो कूट आपण वरून या ठिकाणी टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपले जे हे उपवासाची बटाट्याची खिचडी ही खाण्यासाठी तयार आहे.
तर तुम्हाला उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी जर खाऊन कंटाळा आलेला असेल तर अशा प्रकारे तुम्ही बटाट्याची खिचडी नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्ही आषाढी एकादशीला उपवासासाठी तुम्ही अशा प्रकारे बटाट्याची खिचडी नक्की ट्राय करून पहा. आता तुम्ही बघू शकता आपली बटाट्याची खिचडी ही तयार झालेली आहे आणि वरून मी गार्निशिंगसाठी बारीक कापलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता तुम्ही बघू शकता आपला हा आजचा आषाढी एकादशी स्पेशल उपवासाची बटाट्याची खिचडी ही खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला ही आजची रेसीपी कशी वाटली सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.